नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील शंकर महाराज मठात भाजपाचे दोन कार्यकर्ते भिडल्याचा व्हिडिओ समोर आलाय. भाजपाचे माजी नगरसेवक राजेंद्र उर्फ आबा शिळीमकर आणि भाजपाचेच माजी नगरसेवक असणारे महेश वाबळे यांचे हे कार्यकर्ते असल्याचा दावा केला जातोय.
आज सद्गुरू शंकर महाराज मठामध्ये पुण्याचे खासदार व देशाचे राज्यमंत्री सहकार व नागरी वाहतूकचे मुरली मोहोळ हे दर्शनासाठी आले. इथले स्थानिक नगरसेवक राजेंद्र शिळीमकर व शेजारच्या मतदारसंघातले BJPचे नगरसेवक महेशजी वाबळे यांचे कार्यकर्ते आले आणि त्यांच्यामध्ये काहीतरी बाचाबाची झाली आणि त्यांनी अक्षरशः ह्या शक्तिपीठाच्या येथे त्यांनी एकमेकांशी शिवीगाळ केली आणि एकमेकांच्यावर हात उचलले, एकमेकांना मारामारी केली. जे शंकर भक्त होते त्यांना इथनं पळून जावं लागलं. मग तुम्ही मला सांगा, एकीकडे हे हिंदुत्वाचा प्रचार करायचा प्रयत्न करतात, सगळीकडे हिंदू राष्ट्र झालं पाहिजे अशी यांची मागणी, पण तुमच्याच BJPच्या दोन्ही नगरसेवकांनी BJPच्या मंत्र्याच्या समोर अशी हाणामारी केली. मग तुम्ही मला सांगा, या भारतीय जनता पार्टीचं जे RSSचा जो विचारांचा पक्ष आहे भारतीय जनता पार्टी, मग तुम्ही मला सांगा ह्यांच्याकडे हिंदुत्व कुठलं आहे? म्हणजे हे जर आपापसात शंकर महाराजांच्या मठामध्ये जे शक्तिपीठ आहे, जे सर्व भक्त तिथं एक नतमस्तक व्हायला येतात आणि इथं येऊन तुम्ही तिथं वाद करता आणि लोकांना त्याचा त्रास होतो, हे लक्षात ठेवा. हे भारतीय जनता पार्टीचे खरं रूप आता हळूहळू जनतेला या महाविकास आघाडीची लोक दाखवल्याशिवाय राहणार नाही.
दरम्यान या घटनेनंतर आम्ही भाजपाचे नगरसेवक असणारे राजेंद्र उर्फ आबा शिळीमकर यांच्याशी फोनद्वारे संवाद साधला असता त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात. शंकर महाराज मठातला एक व्हिडिओ आहे आबा जो होतोय, मध्ये तुमच्या आणि महेश वाबळे यांचे कार्यकर्ते भिडलेत असा आरोप होतोय, नेमकी काय सत्यता आहे?
हां हां. अहो ते काय झालंय, महेश बाबूंचे आमचा काही संबंध नाही कार्यकर्त्यांचा. मुरलीधर मोहोळ आज इकडं आले होते शंकर महाराज मठात दर्शनाला. अण्णा येणार म्हणल्यानंतर नागरिक सुद्धा बऱ्यापैकी ज्यांना ज्यांना माहिती होईल तशी तशी गर्दी झाली होती. आणि पूजेला आतमध्ये मुरलीधर मोहोळ, नगरसेवक, आमचे 5-6 नगरसेवक वगैरे कार्यकर्ते आतमध्ये होते. तर रूम गच्च झाल्यामुळे पोलिसांनी ते बाहेर आतमध्ये यायला बाकीच्यांना मज्जाव केला. आणि मग बाहेर काय झाली, गर्दी खूप झाली होती नागरिकांची. तर तिथं धक्काबुक्कीत काहीतरी झालं कोणाचं, तर आम्ही पूजा करून बाहेर येईपर्यंत ते सगळे निघून पण गेले होते. असं झालं ते, आम्हालाही कळलं नाही काय. आणि तुम्ही ते बातमी अशी आली की वाबळेचं शिळीमकरांचं, तर आम्ही तर आतमध्ये होतो, आम्हालाही कळलं नाही काय झालं बाहेर. ते काय नागरिकांच्यातच वाद झाला कुणाचा तरी. हा, आणि मग तो कोणीतरी तो व्हिडिओ धक्काबुक्कीचा पाठवला आणि तो आमचा भाजपाच्या माथी मारतात. ते असं नाही, आमचं काही झालेलं नाही भाजपाच्या कार्यकर्त्यात कोणाचं.
दरम्यान या घटनेबाबत आम्ही भाजपाचेच माजी नगरसेवक असणाऱ्या महेश वाबळे यांच्याशी देखील फोनवरून संवाद साधला असता आमच्या पक्षामध्ये कुठलेही वादविवाद नाहीत, आमचा पक्ष हा शिस्तीवर चालतो आणि आमच्या विरोधी पक्षांकडून जाणीवपूर्वक असा आरोप केला जात असल्याची प्रतिक्रिया टॉप न्यूज मराठीशी बोलताना दिली आहे.
शंकर महाराज मठामधला एक व्हिडिओ समोर येतोय ज्याच्यामध्ये भाजपचे दोन म्हणजे तुमचे आणि शिळीमकरांचे कार्यकर्ते भिडले असा व्हिडिओमध्ये दिसतंय.
हां,
काय आहे सत्यता?
नाही, त्याच्याशी आमचा काही संबंध नाही ना शिळीमकरांचा ना आमचं. ती भांडणं का झाली, कोणाची झाली, ह्या आम्हाला त्याची काही कल्पना नाही. आणि हा राजकीय हेतूनही कोणीतरी तो व्हायरल केलेला व्हिडिओ आमच्या विरोधी पक्षाने. आमचा पक्ष शिस्तीचा पक्ष आहे, भारतीय जनता पार्टी, आणि आमचं कुटुंबातले प्रत्येक सदस्य आमच्याशी एकमेकाशी संलग्न आहेत, त्यामुळे आमचे कोणाशी वाद नाहीत. त्याच्या कार्यक्रम तिथून मठाच्या झाल्यानंतर आम्ही अप्पर रेणुसेंच्या इथं एकत्रित गेलोय. अप्पर रेणुसेंच्या इथं नाश्ता केल्यानंतर दत्ताभाऊ धनकवडे माजी महापौर यांच्या घरी आम्ही एकत्रित होतो. आणि त्याच्यानंतर एका वर्ष श्राद्धाला आमच्या पाहुण्यांच्या इथे गेलो, जे शिळीमकरांचे आणि आमचे पाहुणे आहेत धुमाळ म्हणून, आम्ही तिकडे गेलो. त्यामुळे असा वाद विवाद हा विषय नाही. हा का कसा केला आणि टीव्हीला व्हायरल होताना टीव्हीवाल्यांनी सुद्धा कोणते आमच्या दोघांच्या मधले कोणाचीही बाईट घेतली नाही, याचा खेद वाटतो जरा. म्हणजे तुम्ही घेतला त्याबद्दल धन्यवाद, पण बाकीचे कोणी विचार नाही केले नाही की भांडणं कोणाची झाली. बरं, आम्ही तिथं कुठं आहे, आम्ही कुठंच नव्हतो, आम्ही आतमध्ये अभिषेक करत होतो. अभिषेक झाल्यानंतर आम्हाला कळालं की बाहेर भांडणं झाली म्हणून.
दरम्यान शंकर महाराज मठाच्या परिसरामध्ये ही घटना घडल्यानं या परिसरामध्ये काही काळ तणावाचं वातावरण पाहायला मिळालं. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि होय, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर, तेही 24 तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. तो ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.